समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नीलम अमोल म्हेत्रे, मी तालुका पंचायत समितीतून उभारले आहे. मी नांदणी हरोली जाऊन हा प्रचार केला. भरपूर लोकांनी मला साथ दिली आहे. हा तिघे तीन उमेदवारांचा विजय हा 100% निकाल.
मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळून आम्हाला 100% खात्री आहे की आमचे तिन्ही उमेदवार भरघोस मताने असे निवडून येतील. तसेच माननीय राजू शेट्टी साहेब, गणपतदादा पाटील व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळण्यासाठी समाजकारणात, राजकारणात जे काही आवश्यक आहे त्यात या सर्व गोष्टी आमचे तिन्ही उमेदवार नक्कीच पूर्ण करतील असा इथे आशावाद व्यक्त करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यात राजर्षी शाहू आघाडी व तसेच महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत होत आहे. या लढतीमध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या फसव्या धोरणामुळे आणि फसवेगिरीमुळे शिवनाकवाडीचे सरपंच व त्यांची टीम सगळ्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देत महाविकास आघाडीत प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे तालुक्यात जे वातावरण निवडणुकीच्या अनुषंगाने तयार झालेलं आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने तयार झालेलं आहे आणि आमच्या सातीच्या साती जिल्हा परिषद सदस्य भरघोस मताने निवडून येतील.